तशीच विश्रांती खरं तर त्या काळात गरजेची असते, त्यामुळे शक्य तेवढी विश्रांती नक्की त्या काळात घ्या, जेणेकरून तुमच्या गर्भाशयाचं आरोग्य हे चांगलं राहील. त्याचबरोबर या काळात दिवसा झोपायचं नाही आहे आणि रात्री जागरण करायचं नाही आहे, कारण दिवसा जर झोपलं तर आपल्या शरीरातील अतिरिक्त कफ वाढतो आणि रात्री जागरण झालं तर वात आणि पित्त हे वाढायचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे शक्यतो रात्री झोपा आणि दिवसाची झोप ही या काळात टाळा.